आणि येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व शिवसैनिक बंधूंनो आणि भगिनी, आजची सभा मी खरं इथे का लावली त्याचं कारण सांगतो. दोन हजार दोनला ज्या वेळेला मी नगर पहिल्यांदा विभाग प्रमुख झालो आणि माझी जेव्हा पहिली महानगरपालिकेची निवडणूक होती, त्या निवडणुकीच्या दिवशी मी इकडे आलो. राजुलताई त्यावेळेला उमेदवार होत्या आणि इकडे खूप मोठी मारामारी झाली होती, दगडफेक चालू होती, एका बाजूने पोलीस मागे लागले होते, सगळे कार्यकर्ते या इकडनं या बिल्डिंग नव्हत्या आणि पळत होते आणि वातावरण इतकं खराब होतं आणि मला काय तसा फार काय अंदाज नव्हता या विभागाचा. मी या गणेशनगरच्या मंदिरात गेलो आणि पाया पडलो आणि मी गणेशाचरणी विनंती केली की हे देवा, या आमच्या उमेदवार आहेत, इकडे वातावरण फार खराब आहे, त्यांना भरघोस मताने निवडून दे. फक्त काही यांच्यासाठीच मी जातो असं काही नाही, मी जिथे जिथे जातो, निवडणूक चालू असेल तिकडनं कुठलंही देऊळ माझ्यासमोर आलं तर मी त्या देवाच्या पाया पडतो आणि सांगतो की माझ्या या विभागातल्या नगरसेवक कार्यकर्त्याला नगरसेवक बनव. आणि एक विभाग प्रमुख होण्याचं काम आहे की देवाकडे याचना करणं, देवाचा आशीर्वाद घेणं आणि नवीन कामाला सुरुवात करणं. आज मी पुन्हा मुद्दामून इकडे आलोय, गणेशाच्या चरणी आलोय की ज्या गणेशनगर भागाने शिवसेनेला वैभवाचे दिवस दाखवले त्या गणेशनगर भागातनच पुन्हा एकदा ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवरती या नगरसेवकाला शिवसेनेच्या निवडून आणण्याची जबाबदारी आपण आज गणेशाच्या चरणी मागणार आहोत. म्हणून मी आज इकडे बैठक लावली. कारण किती जणांना माहित असेल मला माहित नाही, पण या सगळ्या गोष्टींचा मी साक्षीदार आहे. आजची बैठक कशाला आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आता मी काय ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी कोणासाठी काय केलं, मी कोणासाठी काय काय करू शकलो हे काय मला सांगायचं नाहीये. पण हारून खान तुम्ही सांगितलं, शैलेश दादा तुम्ही सांगितलं, मामाचं भाषण मी काय ऐकू शकलो नाही, पण पुन्हा एकदा ऐकणार आहे. कारण आता एक गोष्ट नक्की लक्षात आली माझ्या, कधी कधी नियती चांगल्या गोष्टी करते, पाठीमागच्याला पुढे जायला रस्ता मोकळा करून टाकते. आज या निमित्ताने एक नवीन वक्ता सापडला, आपल्याला कळलं की वक्ते कोण आहेत या विभागात, चांगले बोलू शकणारे कोण आहेत, असं असतं. आणि हे जग कोणासाठी थांबत नाही हे पण मी तुम्हाला सांगतो.
हे नाही तर ह्या विभागाचं कसं होणार, ते नाही तर त्या विभागाचं कसं होणार. आणि कोणी असं समजू नये की मी नाही तर कोण नाही. आम्ही सगळे जे आहोत इथे बसलेले आहोत हे शिवसेनेमुळे आहोत, बाळासाहेबांमुळे आहोत, उद्धव साहेबांमुळे आहोत, आमच्यामुळे शिवसेना नाही. हे पहिलं लक्षात घ्या. ज्यांना असं वाटत होतं की आम्ही म्हणजे कोणतरी फार मोठे आहोत, आमची ताकद फार प्रचंड आहे, लोक आम्ही अपक्ष उभे राहिले तरी निवडून देतील, त्यांचं डिपॉझिट जप्त करण्याचं काम तुम्ही सगळ्या शिवसैनिकांनी केलेलं आहे. मला त्या शिवसैनिकांचा अभिमान आहे, कारण हे शिवसैनिक माझ्याकडे किंवा आता जे गेले त्यांच्याकडे बघून शिवसैनिक नाही झाले. जे शिवसैनिक झाले ते बाळासाहेबांकडे बघून झाले, उद्धव साहेबांकडे बघून झाले, मातोश्रीकडे बघून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आणि या शिवसेना केवळ चार अक्षरांच्या नावावरती आज आम्ही जे काय आहोत ना, आम्हाला पण माहिती आहे की उद्या जर माझ्या पाठीमागून हे नाव हटलं तर माझी बाजारात काय किंमत आहे. आज कदाचित यांची बाजारात किंमत लागली असेल, आज कदाचित बाजारात यांची किंमत लागली असेल, कारण किंमत देणारे गद्दार लोक बसलेले आहेत. परंतु मी एका लग्नात गेलो होतो जेव्हा शिवसेना पक्ष फुटला आणि मी एका लग्नात गेलो होतो. त्या लग्नामध्ये, ही गोष्ट खरी आहे, खोटी सांगत नाही, त्या लग्नामध्ये सगळे कार्यकर्ते बसले होते, आपल्या कार्यकर्त्याचं लग्न होतं. एका फुटलेल्या आमदाराची बायको गळ्यात प्रचंड दागिने घालून आले होते आणि तिथे एक शिवसैनिक जोरात ओरडला, हे दागिने आहेत ना, हे हरामाच्या पैशाचे आहेत. तुम्ही विचार करा, त्या बाईला एवढं दागिन्याचं सुख घरातनं निघताना मिळालं असेल, पण घरी जाताना तिच्या मनात काय विचार असेल. म्हणजे तुमची बायको पण मान वर करून चालू शकत नाही या गद्दारीमुळे. तिकडे तुमच्या बाजाराचं मोलाचं काय घेऊन बसतात? कदाचित तुम्हाला पैसे मिळतील, तुम्हाला ते पैसे मिळाल्याचं सुख होईल, कदाचित ह्याला सुपारी म्हणतात, हे मिळेल. शिवसेना पक्ष फोडतो, शिवसेना पक्ष फोडते, मी इकडच्या कार्यकर्त्याला तोडते, मी इकडच्या कार्यकर्त्याला घेऊन येते. आपले जे गद्दार बसले, ज्यांनी शिवसेना नावाच्या आईवरती पाठीत खंजीर खुपसलाय, त्यांना जाऊन मिळत आहे. मी काही दिवसापूर्वी या सगळ्यांची भाषणं बघत होतो. माझ्याकडे काही व्हिडिओ क्लिप्स ज्या साठवून ठेवलेल्या असतात ते काही शिवसैनिक पाठवत असतात आणि यांचीच भाषणं आहेत ती सगळी.
कशी शिवसेनेच्या पाठी त्या लोकांनी वार केले, कसे शिवसेनेला आपण यांनी दगा दिलाय, कसे ह्या लोकांनी आपल्या आईला विकलंय, ही सगळी भाषणं मी काही दिवसापूर्वी बनवतो. आता हीच भाषणं त्यांची त्यांना ऐकवायची वेळ आली आहे. पण मी आज तुमच्याकडे एवढ्यासाठी आलोय की गेलेले त्यांच्यावरती काय, त्यांच्या पाठी एक तर गोष्ट आहे, राजुल पटेलांच्या पाठीमागे मी विभाग प्रमुख म्हणून प्रत्येक गोष्टीत खंबीरपणे उभा राहिलो आणि त्या उभा राहण्यात मला बिलकुल लाज वाटत नाही, कारण त्या लढणारे शिवसैनिक होते. इकडे उभा राहणारा प्रत्येक कार्यकर्ता हा माझा शिवसैनिक आहे आणि मी तो जोपर्यंत शिवसैनिक आहे तोपर्यंत मी त्याच्या पाठीशी उभे राहणार म्हणजे राहणारच. मला आजही तो दिवस आठवतोय का मी या शाखेसाठी जिद्द करतोय. एवढ्या शाखा गेल्या पण या शाखेसाठी जिद्द का करतोय? कारण ही शाखा ज्या दिवशी तोडायला आले होते, बाळा माझ्या समोर बसलाय, भागवत माझ्या समोर बसलाय, पवार समोर आहे, विश्वनाथ पवार आहेत, सगळे तुम्ही जे लोक होते, स्वतःच्या आईवरती वार झाल्यावरती मुलगा कसा रडतो तसे रस्त्यावरती बसून रडत होते. एक जण उठायचा, पोलिसांवर जाऊन दगड मारायचा, पोलीस तिथून पळत आले की परत मागे यायचा, मी पुढे जाऊन त्याला धावून पकडायचो. शिवसैनिकांचा तुटलेला जीव मी त्यावेळेला बघितलेला आहे. ही शाखा कोणाच्या एकाच्या मालकीची नाहीये, ही प्रत्येक कार्यकर्त्यांनी ह्या शाखेसाठी आपलं योगदान दिलेलं आहे. काय करायचंय ना ते मी करणारच आहे, मी काय गपचूप बसणार नाही. आणि मी ज्या दिवशी मागे लागीन कोर्टाच्या माध्यमातून तुमचे सगळे बाकीचे अनधिकृत धंदे पण मी बाहेर काढले. तुम्हाला ज्याला जायचंय त्याने अवश्य जा. तुम्हाला काय आमच्यावर त्यांच्यावरती अन्याय झालाय म्हणतात, मला तर वाटतं कदाचित त्यांना आता मुख्यमंत्रीच बनवतील. ज्यांच्यावरती अन्याय झालाय शिंदे पक्षात गेल्यावरती आता तेवढंच राहिलंय. कोणीतरी मला एक क्लिप पाठवली की मी गुजराती बाई आहे म्हणून मला महापौर बनवलं नाही. हा, साहेबांनीच पाठवलं. मला एक गोष्ट सांगा, या वॉर्डात किती गुजराती येतो? एक कार्यकर्ती, आपली एक पक्षाची कार्यकर्ती म्हणून तुम्ही सगळे मिळून त्यांच्या पाठीशी उभे राहिला. का गुजराती म्हणून राहिला, का मराठी म्हणून राहिला, का दुसऱ्या कुठल्या जातीचे म्हणून राहिला? सगळ्या मराठी इकडच्या सगळ्या बांधवांनी मिळून शिवसैनिकांनी डोक्यावरती उचलून घेतलं म्हणून तुम्ही चार चार वेळेला नगरसेविका झाला. ठीक आहे, तुम्हाला लक लागू, तुम्हाला असं वाटत असेल त्या पक्षात जाऊन तुम्ही महापौर व्हा, त्या पक्षात जाऊन तुम्ही मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हायला पण तुम्हाला शुभेच्छा आहे. कदाचित तुमची पात्रता असेल मुख्यमंत्री व्हायची, आणि शिवसेना पक्षाला मूर्खांना कळत नाही आणि मला तर बिलकुलच कळत नाही. त्याचं कारण असं आहे, माझं पदच हे शिव्या खाण्यासाठी आहे.
कारण पक्ष निर्णय घेतो. आता पक्ष म्हणजे कोण? उद्धव साहेब, मातोश्रीवरती बसलेले पदाधिकारी आणि शिवसेनेचे नेते आणि आम्ही विभाग प्रमुख. आता ज्या वेळेला जसं अरुण खानने सांगितलं की चार लोकांना उमेदवारी चार पाच लोकांनी मागितली आहे, मिळणार तर कोणाला एकालाच आहे, पण चार लोकांची नाराजी, ठीक आहे, मी नाराजी समजू शकतो. नाराजी असणं ह्याच्यात काही वाईट नाहीये. त्याचं कारण असं प्रत्येकाला अपेक्षा असते की मी काम चांगलं करतोय, मला मिळालंच पाहिजे. पण मला मिळालं नाही म्हणजे पक्ष वाईट, आणि मला मिळालं नाही तर पक्षाने माझी करिअर संपवून टाकली. अरे पण तुम्हाला त्या दर्जाला येण्यापर्यंत पक्षाने धक्का लावला म्हणून तर तुम्ही त्या व्यासपीठावर पोहोचले की उमेदवारी मागायची तुमची लायकी झाली. त्याच्यामुळे नाराजी असणं, एखाद्याला वाटणं की मला मिळालं नाही हे समजू शकतो. परंतु ह्या विभागात जे झालं, एकाने तर उघड बंडखोरी केली, त्याला तुम्ही काय दाखवायची जागा ती दाखवून दिली. आता दुसऱ्याची पाळी आहे आणि दुसऱ्याची देखील जागा ही तुम्ही शंभर टक्के दाखवाल याच्यावरती मला पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून मी या छोट्या मोठ्या गोष्टींना घाबरत नाही. खरं म्हणजे मी याचं उत्तर पण देऊ इच्छित नाही. आता माझ्यावर आरोप करतायत, पण मी तर प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीशी उभा राहिलो. अशी कुठलीही गोष्ट नाही, त्यांच्या कसल्याही भानगडी असू देत, मी प्रामाणिकपणे उभा राहिलो. बहिणीसारखी मी त्यांना मानतो. कधीही मी पाठीमागे त्यांच्या उलट मदत नाही करायची अशी भूमिका नाही घेतली. पण आज माझ्यावर आरोप करतायत, ठीक आहे, माझी माझं मन चांगलं आहे. मला एक गोष्ट नक्की माहिती आहे, मी शिवसेना पक्षाचा प्रतिनिधी आहे. मला जे मातोश्री सांगेल, कारण मी त्यांचा माणूस म्हणून इकडे काम करतोय, मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून इकडे काम करतोय, आणि म्हणून मला पक्ष जे सांगेल, उद्या याला निवडून आणायचं आहे तर त्याला निवडून आणण्यासाठी मला जे करावं लागेल, जे जे करायचं ते मी करीन. त्यावेळेला मी हे बघणार नाही माझ्या बाबतीत कोण चांगलं बोलतंय का माझ्या बाबतीत कोण वाईट बोलतंय. मला पक्षाने आदेश दिलाय ना, तर मग ती माझी जबाबदारी आहे. मी आज मुद्दा म्हणून आलोय इकडे तुमच्या समोर, त्या दिवशी पण आलो होतो पहिल्या दिवशी, आज पण आलोय की तुम्ही फक्त मजबूतीने उभे राहा. या विभागातला पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा नगरसेवक निवडून आणणं हे तुमची जशी जबाबदारी आहे त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी माझी आहे. तशी ती जबाबदारी हारूनची आहे, तशी ती जबाबदारी शैली पटेलची आहे, व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येकाची. एक एक मत आपण सोडायचं नाहीये. काय करणार आहे आता? काही फंड आणखी नगरसेवकांचा जो नगर विकास खात्याचा, आता तुम्हाला मी सांगतो, जे आमदार लोक गेलेत ना किंवा जे नगरसेवक गेलेत, शंभर शंभर सव्वाशे सव्वाशे कोटी रुपये त्यांना नगर विकास खात्यातनं दिले.
मी बांद्रा विधानसभेमध्ये राहतो. माझ्या विभागात एकशे चाळीस कोटी रुपये आले. मी वॉर्ड ऑफिसला विचारलं की एकशे चाळीस कोटी रुपये कुठे खर्च केले ते तर दाखवा मला. ते म्हणाले नाही, वर्क ऑर्डर निघाला. म्हटलं चला माझ्या बरोबर वर्क ऑर्डर दाखवायला. कुठे काम केलं? एकशे चाळीस कोटी म्हणजे सोन्याच्या विटात लावायचे फक्त बाकी. आता उद्या तुमच्या इकडे पण येणार. यांना काही इंटरेस्ट नाहीये. यांना काय सांगितलं जात आहे ते पण मी तुम्हाला सांगतो, हे तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. जे नगरसेवक फुटतायत त्यांना काय सांगतायत, आता शिवसेनेची सत्ता नाहीये, शिवसेना सत्तेत नाही, तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला आम्ही नगरसेवक खात्यातना म्हणजे जो नगर विकासचा निधी देतो, काम करा नाही तर नका करू, पण कॉन्ट्रॅक्टरला सांगतो की तुम्हाला पहिलेच आम्ही दहा ते पंधरा टक्के कॉन्ट्रॅक्टरला द्यायला सांगतो, मग काम होऊ देत नको होऊ देत. मग कोणासाठी जात आहे? कोण तुमच्यासाठी चाललंय? तुमच्या विभागाचा विकास करायला चाललंय, तुमचे रस्ते बनवायला चाललंय, तुमच्या गल्ल्या बनवायला चाललंय. चाललेत कशासाठी सगळे? स्वतःच्या विकासासाठी, स्वतःचे दहा पंधरा टक्के निघण्यासाठी. त्यामुळे माझ्या विकासासाठी मी चालले, माझ्या वॉर्डाच्या चांगल्या सुविधा मिळाव्यात म्हणून चाललंय, हे सगळं बकवास आहे. मी तुम्हाला कागदावरती सिद्ध करून दाखवीन. माझ्यासमोर कोणी व्यासपीठावर यावं आणि माझ्याबरोबर बोलावं. विधानसभा आता येतेच आहे, त्या विधानसभेत आता सगळी काय ती त्यांची चिरफाड होईलच. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की ह्या विभागामध्ये तुमच्या पाठीशी अखंड शिवसेना उभी आहे. मामा, तुम्ही सगळे मजबूतीने उभे राहा आणि भागवत पासून तुम्ही जे सगळे व्यासपीठावर बसलेले आहात तुम्ही सगळ्यांनी ताकदीने उभे राहा. तुम्हाला कोण काय करतं ते आम्ही बघतो. गणेशनगरच्या राजाच्या कृपेने आपला आमदार देखील आता बसलेला आहे. मी तर स्वतः आहेच आमदार म्हणून गेली वीस वर्ष आणि अजून माझी पुढची पाच सहा वर्ष बाकी आहे. त्याच्यामुळे सहा वर्ष तरी माझ्या नादाला कोणी लागू नका, हे मी आत्ताच सांगायला तुम्हाला आलोय. त्याच्यामुळे ती काळजी करू नका कोण आपल्या पाठीशी उभारणार आहे. आपल्या पाठीशी शिवसेना नावाची प्रचंड मोठी ताकद उभी आहे. हे तुम्हाला आता धमक्या देतील, हे तुम्हाला आता दम देतील, हे तुम्हाला सांगतील इकडे गेलं तर तसं होईल, तिकडे गेलं तर तसं होईल. आता तुम्हाला कोणी कोणी आकडे काय काय सांगितले मला माहित नाही. कोण म्हणतंय दहा कोटी आहे, कोण म्हणतंय बारा कोटी आहे, कोण म्हणतं पंधरा कोटी आहे. आता तुमच्या वाट्याला किती येणार आहेत मला माहित नाही, त्याच्यातली किती देणार आहेत ते तुम्हाला.
पण एक गोष्ट सांगतो की कुठलंही हे प्रेम हे खऱ्याचं प्रेम नाही, हे सगळं पैशाचं प्रेम आहे. जे काही चाललंय मी कोणावरती टीका करून त्यांना कोणालाही मोठा करू इच्छित नाही. ना मी राजू पेडणेकरवरती टीका करून ना राजू पटेलवरती टीका करू. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा आहे. मला माझी संबंध माझा माझ्या कार्यकर्त्यांशी आहे. कालपर्यंत जे होते त्यांची जबाबदारी माझी होती. राजू पेडणेकर देखील नगरसेवक झाला, कोणाच्या मदतीमुळे झाला? मी मदत नसती केली तर झाला असता, पूर्ण ताकद उभी करून दिली. पण मला या गोष्टी सांगायच्या म्हणजे माझं कामच आहे. विभाग प्रमुख म्हणून शिवसैनिकाच्या, शाखा प्रमुखाच्या, नगरसेवकाच्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्यच आहे. पण तो केव्हापर्यंत? जोपर्यंत तो शिवसैनिक आहे तोपर्यंत, जोपर्यंत त्याचा शिवसेनेशी संबंध आहे तोपर्यंत. ज्या दिवशी तुमचा शिवसेनेशी संबंध संपला त्या दिवशी माझ्याबरोबर पण संबंध संपला. त्याच्यामुळे मी जे शिवसैनिक माझ्या बरोबर आहेत, जे आज एवढ्या सुट्टीच्या दिवशी देखील पाण्याच्या वेळा महिलांचा मी खास आभार मानतो की पाण्याच्या वेळा असून देखील तुम्ही आला तिकडे, परंतु वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जातात. आणि मी खास एवढंच सांगायला आलो, त्याचं कारण असं आहे की ही शाखा माझ्यासाठी फार महत्वाची आहे. कारण ह्या शाखेमध्ये असा थरथरणारा शिवसैनिक मी बघितलेला आहे, ज्या शाखेत शिवसैनिकांची ताकद शिवसैनिक म्हणून ही तो दिवस माझ्या आजही मी विसरू शकत नाही, ज्या दिवशी आपल्या शाखेचा प्रकार घडला होता. कोण आहे याचा मालक? मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. मला कुठली गोष्ट माहित नाही असं माहित नाही. तुम्हाला असं वाटत असेल कदाचित एकनाथ शिंदेनी फोन केला, कोर्टात काय करणार तुम्ही? सगळे कागद तयार झालेले आहेत ना, तुम्हाला घरी बसवलं नाही ह्या प्रकरणामध्ये. मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. फुलचंद बरोबर सेटलमेंट करायला मीच होतो. या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. कोणाची जागा आहे, कोण मालक आहे, कोणी ब्लॅकमेल केला, कोणी त्याच्यामध्ये पैसे मागितले, कोणी त्याच्यावरती अँटी करप्शनची तक्रार केली. उगीच कशाला आमच्या नादाला लागताय? आमच्या नादाला लागू नका. तुम्हाला तुमचं ज्यांचं काम करायचं ते करा. माझी शाखा, माझे शिवसैनिक आणि माझा विभाग हा आमच्यासाठी महत्वाचा आहे. आणि म्हणून इथे सगळे जे बसलेले आहेत ते सगळे तुमच्या पाठीशी आहेत. गरज लागली तर आमदार हारून खान यांचा निधी आहे, माझा निधी आहे, काही कोणाची कामं अडणार नाही एवढंच मी तुम्हाला नक्की सांगतो. परंतु त्याचबरोबर जे शिवसैनिक इतके वर्ष या शाखेचा झेंडा पकडून आहेत त्यांचा हात मजबूत करायची जबाबदारी ही आमची सगळ्यांची आहे आणि त्याच्या बाबतीत कुठेही कसूर होणार नाही. कधीही तुम्ही बोलवा, सगळे पदाधिकारी इकडे येतील. हारून खानला तर मी स्पष्ट सूचना देतो, कारण तुम्ही आता आमदार आहात, तुम्हाला वेगळी ताकद एक निर्माण झालेली आहे. पोलीस, महानगरपालिका कारण महानगरपालिका अजून अस्तित्वात नाहीये तोपर्यंत तुमच्याकडे ही सगळी ताकद, महानगरपालिकेचे अधिकार, आमदारकीचे अधिकार हे सगळे आता तुमच्या हातात आहेत आणि ते ह्या विभागातल्या शिवसैनिकांसाठी पूर्णपणे वापरले गेलेच पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलीही तडजोड होता कामा नये. आणि आता एक लक्षात ठेवा, जे झालं तर अख्खी पूर्ण विधानसभा जमा करायची, तिथे बघूया कोण काय करतं ते. आणि कोणीही ह्या अशा भानगडीत जाऊ नये. त्यांना असं वाटत असेल सरकार त्यांच्या बरोबर आहे, पण मी माझ्या आयुष्यातल्या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आमदारकीच्या फक्त अडीच वर्षाचंच सरकार बघितलेलं आहे, बाकी सगळं विरोधातलंच बघितलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी माझ्यासाठी काही नवीन नाही आहेत. पण एक गोष्ट तर नक्कीच आहे की वीस पंचवीस वर्षाचा माझ्या आमदारकीच्या अनुभवामुळे तुमच्यापेक्षा माझ्या शब्दाला तिथे जास्त महत्व आहे. त्यामुळे तुम्हीही काळजी करायची काही गरज नाही. तुमची सगळी कामं देखील होतील, तुमच्या पुढे शब्द पडणार नाही. तुमच्या पाठीशी शिवसेना मजबूतीने उभी आहे. आणि गेले जाऊ देत, त्यांना त्यांचं काय भाग्यात असेल ते मिळेल, त्यांना ते मिळू देत, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु एक गोष्ट आहे, ज्यांना काल मोठे केले त्यांना छोटा करायची देखील ताकद या शिवसैनिकांमध्ये आहे, हे दाखवून देण्याची चांगली संधी आहे. मागच्या लोकांना खूप संधी मिळालेली आहे. प्रत्येकाने आपापलं कार्य मोठं करून शिवसेनेचा पुन्हा एकदा भगवा या शाखेवर फडकलाच पाहिजे आणि तो फडकण्यासाठी मी गणेश नगरच्या राजाच्या चरणी प्रार्थना करतो की या सगळ्या शिवसैनिकांना पूर्ण ताकद दे, हे शिवसैनिक पुन्हा एकदा मजबूतीने उभे राहू दे आणि ह्या शिवसैनिकांनी कुठलीही मनात भीती न बाळगता ज्याप्रमाणे शिवसेनेचं काम तुम्ही पूर्वी करत होता त्याच पद्धतीने तुम्ही शिवसेनेचं काम करा आणि त्यासाठी आम्ही पूर्ण शिवसेनेचं व्यासपीठ जे बसलंय हे संपूर्णपणे तुमच्या पाठीशी उभं राहील एवढं वचन देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.